बसला गणपती. हाय गाईज, तर कसे आहात तुम्ही? आहे हो, तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आत्ता चालले आहोत, तुम्ही बोलत असाल ट्रॅक सूट घालून चालले कुठं? तर चालले केसा कापाला. झोपलेलो ना, थंडी पण लागत होती. चाललो आता, ते दोघं जण तिथं थांबले रस्त्यावर. हे बघा, हे बघा, वैतागून वैतागून मला जायला आले.
डायरेक्ट निघाल नको ना करू.
वैतागलं ना, डायरेक्ट जायला आले. चाललो आता आम्ही. जय भाऊ बोलतो. हा आपला मानेला जेव.
ते आमच्या भावला घे.
आपला माणूस आलाय भाई.
थांब. कुठं आले? थांब ना, शालेंक शिकवता सर. हा
शिकवतान 3 लाईन करा.
3 वाजले ना, 3ला येशील. 3ला येईल फक्त काहीच करा. कुठं जायचं आपल्याला आता?
आता 2:40, 2:28 झाले आणि 3 तास घरात.
जायचं कुठं आपल्याला?
केस कापायला. कशी जायचा? इस्तारीच्या दुकानात केस कापायला जाऊ.
चाललो आता आम्ही.
इस्तारीच्या दुकानात केस कापायला.
काय बोलू तुम्ही सांगा ना काय बोला.
कोणी सांगत असेल तर त्याला आम्हाला नंबर द्या.
चालले कुठं?
माझी इन्स्टा आयडी रेबल किंग सापाडे.
चालले कुठं आता?
हा, लाईक करा, फॉलो
चालले कुठं?
आम्ही आता जॉबवर चाललोय, जॉबवर.
करा, शेअर करा.
चला कापाला आलतो ना, आता दुकानच बंद.
फोन लाव त्याला पहिले कुठे इथं.
जय फोन लाव त्याला. उद्या गणपती आहे. नाही नाही, दुकान बंद ठेवले, कसं व्हायचं आमचा?
काय नंबर ये लाव ना फोन.
तुझा नंबर अंबावरती पण नाही,
गंधार जायला लागेल आपल्याला.
नंबर पण त्यांनी चिपकून ठेवले आहे. आता कुठं जायचं केस कापाला?
तो त्याचा नंबर नाही घेतला बरं. चुकून कुठे ठेवलं?
तर जुन्या जे असतील ते नंबर तो
कुठं?
आता माझे ना दरवाजा ठोकता.
भैयाजी, ए भैयाजी,
अरे कवा कवा असतात ते आवाज ऐकायला, कवा कवा असतात ते असं बसलेलं दरवाजा लावून.
गंधारे चांगलं कापीत नाही रे, वेगळं गेलं.
नाही गंधारे नको हट, संग नाही गणपती कपलेलं तिथं संग नाही कापलं त्यांनी.
नाही का चांगलं काय त्यांचा मला त्यांनी भीती वाटते.
आता कुठं जायचं केस कापाला?
यो याच्या रंग यो आहे थोडा गोल्ड
कट पॉइंट मध्ये पण नको. संध्याकाळी यायचं ग, इथंच चांगलं कपतान केस.
सप्ताम बोलतो बराबर.
आता काहीच थांबा तुम्हाला मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा आता आम्ही केसा कुठे कापायला जाऊ.
बंद.
जय कुठं जायचं केसा कापाला?
आम्हाला इस्तारीच्या दुकानात जाऊ.
दुसरं इथं दुकानात केसा कापाला बोलतोय. आता इथेशी नन दुकाना, इथं चांगली नाही केसा कापणार. इकडं नाही आला बाईला आमच्या जयला हायफायच दुकान लागते जरा ना.
तर उद्या गणपती पण केसा कापायला लागतीलच आज, ते लपटा होईल सगळा. तर लवता फोन लवता देना आता, त्यांची नंबरा पण नाही कोणाला तरी लवता फोन. दुकाना गावसून गावसून गाय वैतागलो. जय कुठं पण नेतं आम्हाला केसा कापायला. तर आता तिथे बाजूला पार्लर, त्यांचंच पार्लर, तिथं नंबर भेटतो बघता नाही मीचा. तर इतरला पार्लर मध्ये ते गेले नमाज पडाला, त्यांचं काही असतं त्या गेल्या.
नाही, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर चाललो आता आम्ही मॅची बघायला चाललो आता काही सर.
इकडे थांबला ना.
थोड्या वेळात येऊ आपण
थोड्या वेळात परत एकदा धमाका दाखवू.
परत एकदा तुम्हाला मुत्ता कॉलेजचा धमाका दाखवू का बोला. जय आंब्यावर चर्चल मुत्ता कॉलेजमध्ये.
कधी उच कधी चल ना, चालता चालता.
हा हा ऊसचा बारका हा नको घुसून नाही देणार
कॉलेजमध्ये घुसून देशील का?
तू बोलला ना कोणी
बोलतील.
शाका.
फॉलो आम्हाला घेऊ, आम्हाला
मी विचारले ना डगरी मुरता घरच्या पोरा, मग मी काय चरू जाऊ.
कवा सरलेला काल नाही मी सरलेलो ना,
पोरांना जागिरी मारणार.
सर डगरी मागायला लागला ना
मी ना भावे सरलेलो काल. तू सरशील का?
सर डगरी मी चालेल, मला कोणी बोलला नाही पाहिजे, नाही ते बय ना विचारले ना मरता इकडून ढेपला फेकून.
डायरेक्ट पाल्ले टांगून राहायचं डायरेक्ट. मग ना डेपला पण काही
ते धंदे नाही जमणार मग आम्हाला, ते धंदे जमणार नाही.
हा नाही जमणार. मुत्ता कॉलेज संकेत आहे का इथं?
या घुसता ना
घुसव घुसव गाडी घुसव,
बाबा मुत्ता कॉलेज तुम्ही तर कधी बघितला नसेल, दाखवतो तुम्हाला.
थांबव ना.
मी थांबवतो ना, तू कुठे मला आवरा.
संख्या मॅच बघा गेला असेल, पेपर होता वाटतं.
चांगली मस्त टाकी दे आतमध्ये सांग आपण
इथे आंब पक्कल्या नाही तशी या आंब्यावर
कंच्या आंब्या आंब्या
आंबावर मोठं होल्या ना कांदे सरलेलो भाव्या ना मी नाही त्या
या चल ना मग पिक्चर जायला कोण
त्याला इतर केस करतो का? ए, केस काटे का क्या?
ना केस नको
केस केले केस केस नाही समजणार त्याला.
आपल्याला तर हिंदीले नाही येत भैया हो का आपण हॅशटॅग गाववाले
नाही का?
खाता ग.
इथं का बोल बोल ना का काही गरज नाही, जरा लवकर जय
ब्लॉग बंद कर एक मिनिट, बंद कर ना, तू बंद कर ना. मग मी शिव जाईन, शिव जायचे
चला कधी जायचं?
जय केसा कापता इथं जरा.
ना
आई तिथं आलतो आम्ही गोला याला गोला खायला. तर इथे गेले नाही आम्ही समोर त्यांच्या
त्याला.
गोला बिला गोला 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 बिला गेला खड्ड्यात.
मागेच चाललो आम्ही आता. अरे आमच्या पहिले बोलता नंबर नाही लागला, पण गोल्याची ऑर्डर दिली तिथे नाही आमच्या समोर गेलं.
गोला बिला गेला
चाललो आता ये ना ब्लॉग मध्ये.
साप
आमच्या पहिले माणूस गेले कोणतरी आम्ही मर्डर म्हणजे
चार मर्डरच होईल आज. टाकल्या पुरा आम्ही याचा काय बघ
सगळ्या पहिले आम्ही आले या. अरे एक घंटा हो गया इधर आया था मैं बाल काटने के लिए, उधर गोला खाने के लिए.
जायला इधर ही कब से उभा है.
क्या बरा है ना सब.
गोला खाने के गया
चला फटाफट केस काट हमारा.
इधर आया. लोग बन रहे लोग.
लोग तो देखता नहीं क्या हमारा. कॉल लवकर कॉल. जय भाई कुठली कट? मी कट सांगता 16. इकडे बघ सारा उजीर येतो जरा. इथला टकली, ही टकली नाही इथं केसा
किती
नाही यो इकडे कशा जाऊ इकडे.
चला घुसतो मग.
चलो.
आमचा पहिला नंबर आहे इथं.
पहिला नाही, दुसरा, तिसरा.
आपण किती वाजता आले इथं? 3 लाख 2 लाख 2.5 आल्या.
बस बोलो दुकानात पटापट बाल काट रे जल्दी से.
अडीच चालतो आम्ही अडीचला. गोला खायला गेलो.
बघ आई बघा कसा दिसता केसा कपल्यावर बघा तुम्ही कसा दिसता ती.
बाजू में गया ना पास.
जय कट माहित आहे ना? इथल्या टकली, हा इथल्या टकली आणि इथल्या केसा.
एसी चालू कर. हा.
हा जा रे जय, बस जा
मला निघलं
लगेच. मी बसतो आता झाल्यावर. मला याची कट बीट अख्खी दाखवत राहील. हे देख ऐ, इधर ये टकली कर इधर से और इधर बाल रखे.
हे बाल राय.
साइड से ऐसे टकली करूं?
नहीं, ऊपर से टकली, साइड से बाहर रख.
नाही नाही, ऊपर से टकली है, साइड से बाल रहा.
एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं. कंट्रोल.
चला.
हाँ, कॉल करता हूँ आपको. हाँ.
तू नको रे बाबा, ठेव काही करू.
मीच नाही हवी हवी इथला खरं बोले.
चांगलं प्रेम याला मजाक करू नका.
भाई, तुझे आएगा तुरंत चले जाएगा.
नाही रे बाबा.
जे उरू का डायरेक्ट मारायची आहे
इस्तरी त्याला दाखवून द्यायला ना.
याची. हे बघ, इसका इधर से बाहर रख थोड़ा, ये सब उड़ा. हा गाईस
हा रिक्षा घेऊन ये लाई रिक्षा टाकू ना वरती करायची.
कसं कपत
काय वरती सगळी टाकली.
याच्या वरचीच टाकली ना, ठीक आहे ना.
हा सगळी.
म्हणजे गणपती आहे ना, तू समजा यायचं आहे ना.
ग पुष्प कंपनी कवर येणार हं?
आपल्याला
आज ग जायचं आहे कंपनी आणायला.
आज
नको.
बँड घ्यायला,
तू तुझा होता क
बँड घ्यायला लागते.
बँड नाही विमानानं आणू कंपनी आपण.
एकनाथ नानाच्या रिक्षात मग कंपनी येणार घरी का?
कोणता
तूच सांगता.
तू जाशील की नाही आणायला?
कोण मी काय जाऊ?
मी झोपता घरात जाऊन डायरेक्ट आता झोपून ग का मित्र नाही तुझा मा बसलो केसा कापाला.
आमची काय आमची भावना अशी आहे. आमची भावना झाली काही इकडे.
कशी रे केसा कापशील
कसे कापू सांग ना तू.
तू सांग, तुला नाही माहित कशी कापायची.
आम्हीच सिंग.
यो भाई बरोबर कापतो माझी केसा ना ना.
त्याला नेपाळवरून आला आम्ही.
कुठल्या
नेपाळ.
याला आम्ही कुठल्या आणले माहिती आहे का?
नेपाळ.
याला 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 स्मशानभूमीचे आणले असतो.
भूतान. भूतान.
आसाम आसाम.
स्मशानभूमी. बसता केस कापताना चांगलं कापा.
केस कापता. कसं हे पोराचं बघा. रास्ते राहते नवरात्री गणपती आहे.
हा केसा कापतो यो.
सांगा तो.
विचार कुठलं करणार तू? कापचल आपला गॅस.
पहिल्यापासून माहित होतं यारा.
माहित आहे जे हिरो दिसत.
नुसता आरसा मग नका एक फोटो काढ ना, स्टोरी टाक, स्टेटस टाक, टाक.
नाही चेंज केलेला आहे गाईज. कापरा नीट कमी झालीस कसं कापतो ना तू? कैचीची गरज नाही त्याला.
काय
तांबर का बापरे जय केसा.
काय?
त्यांना पावडा वाजता.
अजून काही झालेले केसा कापून आता आमची. बघा तिघे पण कसं दिसता, हिरो दिसता ना आता आम्ही नाही की जय? बघा काही मग तुम्हाला नीट दाखवतो आम्ही जरा दिसता. बघा काही कमेंट करून सांगा नक्की. याला यो घरात यायचं, गाडीवर बोलतो, मागे बोलतो, डोका दुखत.
काय बोलतो?
गाडीवर कसा लावशील?
हॅलो,
कसा लावशील दाखल असा असं नाही, मी मागे बसेल असा धरून ठेवील मी.
काय बोलतो?
बा असं
आवाज नाही येत.
हेड मसाज.
पुढे लागते.
काहीच निघलेलो आता आम्ही.
काय बोलतो?
म्हणजे उद्यापासून आपलं दररोज 5 दिवस कंपनीला ब्लॉग बघायला भेटतील का?
हॅलो,
हा
अरे बघ काय चालू आहे.
काय वरती जे ना मोरशील
जाऊ
वाघ्याची टंगरी. चल जाऊ दे.
खायच्या काय कॅमेरा सांग.
सर चाललो आता उद्यापासून
पोरगा छान पोरा.
हॅलो,
जाई दररोज ब्लॉग बघायला.
पोरा.
आता आम्ही आले आहो आपल्या अनबान शान सापाट गावचा देवल्या बैल अजय मडवी यांचा मडवी किंग
राजा रे राजा, अजय मडवीचा राजा बाई.
अजयचा राजा बघू शकता तुम्ही. बाबो थांब आपटू बाहेर छोट्या आवाला सांगून ठेव, उचलून तिकडे फेकीन. बघा
पुढे गावचा बघा ना.
बैल आमचा डेंजर. कोणी सौदा करता घ्यायचा बोला लवकर. किती रे एकाचा छोट्या याला? ए छोट्या एकाचा किती? जय उचलून फेकेल तिकडे. चार कुठले चोरून आणले खरं सांग.
सारे चोरून म्हणतात तुझ्या.
मग कुठले आणले? चोरून नाही आणले तुम्ही?
मोबाईल
हा
तुझ्याची चोरून म्हणतो चार.
चारे चोरून आणतो. ये बा यो एक गट्टा आणले इथे शिंदे आम्हाला जा, आमच्या कुत्र्याला जरी येईल खायला का आम्ही. <laughs> तर आता काही बघा बैल बघा याचा. धर धर राजा.
तरी मारी त्या शिंगणे मारी.
गाय आहे.
गारो गारो.
3 महिन्यान 3 कानाच्या कोणी का पोल्यान गायच्यानी ना. बघा जुन नाही जेत, बैलगाडीला नाही झोपत, रिक्षा पलटी गेली ती बोल त्या दिवशी.
आणल्या आणल्या रिक्षा पलटी गेली ती महिलांनी. ए छोट्या बाई लिख जाय हो. ए किती देऊ बोल.
बाई नंतर अजय मडवी तुम्ही आता रातची या दारू पिली सांग थोड्या.
तर काहीच जस्ट रेडी झालोय आता, वाजले 6. तर चाललो मी आता मॅच बघायला चाललो. चाललेलो आम्ही मॅच बघायला. मॅच झाल्या फायनल, झाली ना फायनल. तर आता बघू कुठं जाऊ टाइमपास. तर भेटू तुम्हाला आता थोड्या वेळात, नाही तर रात्री आपली पोरं येतील तेव्हा बसू त्यांच्याजवळ. 5 वाजल्यापासून तुझा गेलता, 6 वाजले तरी इथेच होय ना. आता आम्ही चाललो खुश संचा गणपती आणायला. चल ना, त्यांनी फोन केलता जयला पण जेवण बोलता मोरशी कोणची गाडी. चल ना गणपती यायला जाऊ. ए तर चाललो आता आम्ही गणपती आणायला खुश संचा. येते की नाही बोलतो का?
छपरा पलटी.
जरा दोन शब्द बोल आपल्याला काही.
चाल ना उंबाड्या चालली मग.
थांब ना, दोन शब्द बोल ना.
थांब.
तर चाललो आता आम्ही गणपती आणायला पुस्तकांचा. गणपती आणायला आले
याचा फोन लाव 9372.
बनव ना इकडे ये. गणपती आहे
तू का आले?
यो बाबा गणपती जायला आले ना, तो खुश अर्धा तास अगोदर आमच्या निघले. तुमचा पण तो अजून आला नाही खुश.
तो तो आला मेन.
बाबा ना आम्हाला फोन करतो या ना बोलतो. अरे बाई बघा आपला चड्डीवर झाले. स्पेशल गाडी पाठवू पाठवू काही. कुठं होता आवडा टाईम?
तिने पैसे द्यायला.
चला
घेतला गणपती. अरे नाच. हा तुम्ही सबस्क्राईब केले का रे आपल्याला? नक्की घ्या. तर चला गाईस, नीट घ्या रे मांडीवर. चला बरं बाजूला तो इकडे. चला गाईस, रिक्षा हलते रे. नाही, हलतो मी जरा. चला.
ते गणपती एकदा घोषणा दे, गणपती बाप्पा मोरया बोल.
गणपती बाप्पा चला.
मोरया. चल
आंबे नाना आहे ना.
तू का ना आणले?
बस रे, बस रे अंशू.
चला घेतला ना रे बरोबर? ए बरोबर ना बरोबर.
मी तर कोण
बस, चल तू बस.
आवाज नाही चल
काय नाना चला.
आमच्या गाडीवर चल, इथला परशील बांधून ठेवू का तुला?
ए थांब, नीट नीट बसा ना पडशील.
हा चल गोस आतमध्ये.
ए नीट धरले ना. ये ना तू.
गणपती घेतला ना, आम्ही चाललो आता. हे टाकर पलटी दिली हरके रिक्षा.
तर चाललो आता, आता घरी जाऊन आम्ही तुम्हाला भेटूच नक्कीच. गणपती आणले तो हसतो, तुम्ही हात लावला गणपतीला. आपल्याला आर्यन भाई भेटले काही बोल आपल्याला दोन शब्द बोल.
चला.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बोल बोल लवकर.
चला. झालं.
त्यावेळी सबस्क्राईब नाही करत, बोल आपल्याला बोल.
तिकडे वाटती माणसं गेलेली आहे.
बाकी झालं, तू बोल पहिले सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
लाईक करा पहिले बोल.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सरप्राईज.
हा चला.
चला कुठं
भावनीच झाला भावनीच.
कुठं चल जायचं का?
चला
बोला थांब. आता काही जाता वाट्यांचे तर मग गणपती आहे तिथून जाऊन तुम्हाला दाखवता येते का तू?
चला.
चला काही तर जाता आम्ही तिथे. काही जाता आम्ही चालले आहोत शिवाजी चौकात, याला काही सामान नसा चला आपण काही घेऊया आपला.
गाईज गणपती नाही या गाईज.
गणपती नाही यांच्यात मकाशे होऊन जा.
बघा द्यावा
नाही आता बघा चाललो आम्ही आता भेटू तुम्हाला. आम्ही पोहोचलो लाल चौकीला.
ते बघ, हेपले दिसले ना मला दोन दोन हेपले आहेत समोर.
कुठं ते चालले कुठं रे?
अरे एक अल्ला.
गाड्या चालवत ग युवांचं या ना, युवान चालवायला द्यायला लागेल. हे वाटतं कोणतं गाड्या टाकायच्या मग तुम्ही दाखव. काही आता कुठल्या दुकानाने नेता केसा कापाला म्हणून तुम्हाला माझ्यावर नेत नाही. आता एक दुकान आहे ग, जाऊन मी काही बोलत नाही. चला तर आपण सामान घेऊन येऊ.
चला
चल चल सामान घेऊन येऊ. चल चल. तर काही चाललो आता आम्ही, बघू शकता कुठं जायचं.
आपल्याला जायचं आता मुकुट बघायला एकवीर आईचा
एकवीर आईचा मुकुट
बघायला जायचं.
जायचा
आणलेला तो जरा छोटा भरला पण अजून एक आणायचा एक्स्ट्रा.
दुसरा नसा असा बोल ना.
नाही तो पण नवीन अजून नवीन एक
मला मला मकार पण दाखवता. आता घरात गेल्यावर पहिले आत्यांच्या तर जायला लागल. गेलो ना मी तशी.
नाही तर आत्या उचलून आपटी द्यायला.
इथं गणपती आहे खरं.
हा इथं मंडळाचा या गणपती किती या ना मंडळाचा बोलतो मी गणपतीच वराच्या
हा उद्याचा ब्लॉग आपला बघायला विसरू नका. उद्या सगळ्यांच्या इथं पाया पडायला जायचा. छान बरोबरच चाललो आई जाता आम्ही.
टचकन.
कर रे मधले झालो तर सिग्नल दे ना. सिग्नल नाही देत गाडीवाला यो.
आता बनवायचा
तर बोलू मी सांग इथं होता मस्त ना
नाही नाही शिवाजी चौकात जायला लागलं आपल्याला.
घेतलं तिथंच. पुढच्या लग्नाला आहे ना सोडर देव आपण मस्त दोघच जण वाजवतात.
दोघं जण नाचवतील ना, मी नाचल बस तुला.
दुसरी कोणची गरजच नाही आम्हाला, दुसरी कोणची गरजच नाही.
हा या ना तोंडावर तुझ्या लग्नाला आपण.
नको ना, जाम कमी आवाज होल.
नाही ना, माईक घेऊ, माईक ब्लूटूथ लावू आपण.
अरे आवाज कमी हो, ब्लूटूथला बी मजा नाही, तुला समजे नाही.
मत जाऊन माईक लावून आहे ना बोंग्याला.
इथे भेटेल का? इथे भेटेल का?
जायचं कुठं? इथं
पुढे जायचं आपल्याला, अजून पुढे जायचं.
भांड्यांच्या दुकानात चाललो आता आम्ही. फुल क्राऊड आहे काही तिकडे. गणपती नुसता मेन मेन वाजता. वाघ बघा ह्यो कसा वाघाची ना छोट्याच्या बैलाची दोन लावायची ग. थांबा, तुम्हाला नंतर भेटतो आम्ही. इथं बाकी ट्रॅफिक आहे, तुम्हाला आवाज येणारच नाही आमचा. जरा शुद्ध बोलतो आज. आई गणपती बघू शकता तुम्ही कसं आहे, मस्त गणपती आहे एकदम.
ए चल जाम.
आमचा डॉक्टर
दुकान बघ रे.
खालती हनुमानची मूर्ती होती ना, त्याच्यावरती गणपती बाप्पा बसलेला होता. तुम्हाला इथं आवाज येणार नाही एवढ्या जरा बोलायला लागेल. असा बिसा होता ना. पोचतो आम्ही दुकानात. गल्लीमध्ये बघा काय कसं झालं. आता इथं गावात आम्ही मुकुट एकवीर आईचा. हे एकवीर आहे का मुकुट आहे क्या? हा नाही आहे.
वो साइड तो 2000 वाले.
किधर मिलेंगे? इथलं तर पुढचा रस्ता गाईस बघा कसं गल्ल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये जी असो एकदा गल्ली, दुसरं कुठं नाही.
ठीक आहे, नाही पाहिजे तेवढीच साईज, तीच साईज थोडी पण नाही मोठी.
पाहिजे होता आम्हाला अजून जरा मोठा
कुठे नाही भेटणार.
कुठे भेटेल का आता?
मग आता कुठे पुढे
गाईज, आम्ही आता बघता बघता पक्के आतमध्ये घुसल्या. चालता घसर आता बघू इथेशी ना ग.
एकविरायचं मुकुट आहे.
तुम्हाला भेटतं इथे भेटतं की नाही बघता. दिवस बाई चाललेला घरा घरावर जाऊनच जाऊ आम्ही. जाऊन इथले जाऊन
लाल चौक
तिकडे गेलतो, तिथल्या जाऊन परत लाल चौकीला फिरून इथं आल्या.
मोठी साईज आहे याच्या मुकुट पाहिजे.
बघायला मोठी साईज नाही याच्यापेक्षा, हीच लास्ट साईज आहे.
यान मोठे त्याच्यामध्ये हेच साईज आहे. हा.
कुठे भेटणार नाही मोठी.
बराबर है, इतना लिया है आपने
आता परत आवरीच साईज भेटतो बाई, आवरी हे साईज
हुआ कितना?
हॅलो,
करायचाच आहे.
इथं विशाल मध्ये हो.
लागेल.
तेवढीच सांगितलं.
आम्हाला लाल चौकीला परत इथं पाठवलेलं आहे की माणसानी. तर यो बाई यो बाई बोलत जाऊन बोलतो दोन तीन चापट्या मारू बोलत, कारण तो पण आम्हाला असा बोलला बोलते 100% बोलते भेटून जाल बोलते इथेशी.
100% बोलतो. ते बोलताय
100 ना 101% चापट दे जाऊन.
भेटला त्याला चापटच द्यायला लागेल इच्छा का.
लाल चौकीला परत इथं आतमध्ये आवरे आलो तर मग चालत नाही, ते ट्रॅफिक आवरी आहे ना, बोलून फायदाच नाही.
रोका बघता प्रतीकचा मोबाईल बी
चाललो आता आम्ही. ब्लॉक पक्का मोठा होल डायरेक्ट आता घरा जायलाच भेटता की दाखवतच नाही.
फायदा नाही.
काहीच आम्ही इथं होतो ना झॅप्टो खोलले ना आम्ही किती रुपये दोन थम्सअप मागवले आणि त्याची प्राइस सांगू तुम्हाला का?
काम 25 केले. 20 रुपये.
20 रुपये दोन थम्सअप मागवल्या झेप्टोल्या. तर तुम्हाला
ना मस्त पैकी कोल्ड बियर.
बियर नाही या मागवले ड्रिंक या बघ येईल येईल
<laughs> काही बी बोलते हो, काही बी बोलते हो.
त्या येईल येईल तणाव बियर आहे का सांगा काय
दाखवता तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवता.
बियर मध्ये आणि बियर मागवले कोणला घरा कोणला नेशील प्यायला तो घरा
नानाला.
आणि बियर मागवले ना मी दोन थम्सअप मागवले. याला तुला किती कॉईन तर?
मला 100. हे छोटे,
मला जवळ 200 कॉईन.
हे छोटू जंगल्या.
ए छोट्या, तर 200 कॉईन नेले ना दोन थंड मागवले ना मी. पहिले 1 रुपयाने एक थम्सअप भेटत होता, मग दोन मागवलं, 19 रुपये जास्त गेलं, दोन आलं आम्हाला. तर चला येतील आपला आता डिलिव्हरीवाला येईल इथं, तर भेटू तुम्हाला. झालेला आपला डिलिव्हरीवाला. तर बघा देतो आम्ही थम्सअप, दोन थम्सअप मागवले. तो बाई येतो आपल्या पाक्षा. कुठला असतो हा? बापगावचा. हा भाताची पिशवी आहे बघा भाई. दोन थंड मागवले. किती रुपये? 20 रुपये आलं ना? पैसे दे त्याला, पैसे दे ना
हॅलो भाऊ, कुठे आहे रे?
भाई. निघतो आता आम्ही. मी हे बघ, खोटा वाटा असेल तुम्हाला, हे बघा 20 रुपये.
खडकपाडा सर्कल आहे इथे. एमके कॉलेजच्या आम्ही समोर आहे ना कम्प्लीट.
चल भाई, अजून एक येतं याने मागवलेला तर तो जेवण आम्ही उतारले आहो.
हा
चायनीज वेल म्हणा घेतले नाही आणि दाबेली घेतले बघा.
ए जाम भूक लागते आजकाल काही सांग.
खूप म्हणजे किती वाजता आपण घरात निघलेलो? 6 वाजता निघलो ना, 9 वाजले. 6-7 वाजता निघलो ना, 9 वाजले काही जातो आम्हाला इथे. पक्का वैतागलो. त्या पायाच्या मुलाला त्याने आम्हाला रिटर्न बनवलं इथल्या लाल चौकीला. त्याला ग बोलू काहीच समजत नाही.
ये बघ कोणले
ते मागे तिथले म्हणा ते चालेल दोन
आम्ही
हे रे मग पताकलाच पडतेच गाईज मदीनात आमच्या.
एकच.
हा ये बाबू तिकट पक्की आहे ना. तर गाईज आजचा ब्लॉग आपला इथेच एंड करता.
तू टाईट झाली का?
जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही पिले मला असं वाटतं.